नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मातील सर्व उपवासांपैकी सर्वोत्तम एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. एकादशी महिन्यातून दोनदा साजरी केली जाते. यंदा 26 डिसेंबर 2024 रोजी सफला एकादशीचे व्रत आहे. भगवान विष्णूने लोककल्याणासाठी आपल्या शरीरातून पुरुषोत्तम महिन्याच्या एकादशीसह एकूण 26 एकादशींची उत्पत्ती केली. सर्वच एकादशीमध्ये नारायणाप्रमाणे फल देण्याची क्षमता असते. या दिवशी संपूर्ण विधीपूर्वक भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मंदिरापुढे दिवा आणि तुळशीचे दान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. मित्रो, जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्षाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवान श्री विष्णूला पिवळे वस्त्र, केळी आणि लाडूचा प्रसाद दाखवा. सत्यनारायणाचा कथापाठ करून आरती करा. या एकादशीच्या दिवशी तांदळाचा कोणताही पदार्थ बनवू नये किंवा भगवान विष्णूला तांदूळ अर्पणही करू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्य भगवानाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर व्रताचे पारायण करावं. मित्रो, या दिवशी व्रत ठेवून भगवान श्री विष्णूच्या मूर्तीचे पूजन करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार करा. पंचामृत इत्यादीने श्री विष्णूला स्नान करा. वस्त्र, चंदन, जानवे, सुगंधी अत्तर, अक्षत, फुले, धूपदीप, नैवेद्य, हंगामी फळे, सुपारी, पानं, नारळ वगैरे अर्पण केल्यानंतर कापूर लावून आरती करा. मित्र, आता आपण या एकादशीची कथा काय आहे तेही समजून घेऊया. एका पौराणिक कथेनुसार चंपावती नगरीमध्ये एक महिष्मान नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला 4 मुले होती. त्यातील लुंपक नावाचा मोठा राजपुत्र महापापी होता. तो दररोज परस्त्री आणि वेश्यागमन तसेच इतर दुसऱ्या वाईट कामं करता पित्याच्या धनाचा दुरुपयोग करीत होता. तसेच देवता, ब्राह्मण, वैष्णवांची निंदाही करीत होता. जेव्हा राजाला त्याच्या मुलाचे या कुकृत्याबाबत कळले तेव्हा त्याने त्याला राज्यातून बाहेर हाकलून दिले. त्याने हाकलून दिल्यानंतर काय करावे म्हणून त्याने चोरी करण्याचा निश्चय केला. दिवसा तो जंगलात राहत होता आणि रात्री आपल्या पित्याच्याच नगरीमध्ये चोरी करीत असे. इतकेच नाही तर तो प्रजेला त्रास सुद्धा देऊ लागला आणि कुकर्मही करीत असे. त्याच्या या वाढत्या प्रकारामुळे जनता भयभीत झाली.
त्यानंतर त्याने जंगलात राहत असताना पशुपक्ष्यांची शिकार करून त्यांना खाऊ लागला. महिष्मान नगरीतील जनता त्याला पकडत तर असे, पण राजाच्या भीतीपोटी त्याला सोडूनही देत असे. ज्या जंगलामध्ये तो राहत होता त्या ठिकाणी एक भव्य आणि अतिप्राचीन असे पिंपळाचे झाड होते. मित्रो, नगरातील जनता त्याची मनोभावे पूजा करीत होती. त्या झाडाच्या खाली तो महापापी लुंपक राहत होता. या जंगलाला जनता देवी देवतांची नगरी मानत असत. काही काळ गेल्यानंतर लुंपकच्या अंगावरील कपडे जीर्ण झाल्यामुळे तो निर्वस्त्र झाला. त्यात पौष कृष्ण पक्षातील दशमीच्या रात्री पडलेल्या कडाक्याच्या थंडीमुळे तो कडकडू लागला. दिवस उजडता उजडता तो मूर्छित झाला. दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याच्या गरमीमुळे त्याला जाग आली. कसाबसा स्वतःला सावरत तो काही खायला मिळतो का हे पाहण्यासाठी तो इकडे तिकडे फिरू लागला. पशु पक्ष्यांची शिकार करण्या इतकी शक्तीही त्याच्या अंगात राहिली नव्हती. त्यामुळे ज्या ठिकाणी झाडांची जमिनीवर पडलेली फळे दिसली तो ती गोळा करून त्याच पिंपळाच्या झाडाखाली आला. तोपर्यंत सूर्य मावळतीला आला होता. तेव्हा आणलेली फळे त्यांनी झाडाच्या खाली ठेवली आणि परमेश्वराला प्रार्थना करून ती अर्पण केली. त्याच्या या उपवास आणि जागरणामुळे भगवान श्रीविष्णू प्रसन्न झाले आणि त्याचे सर्व पाप नष्ट झाले. मित्रो, दुसऱ्या दिवशी पहाटे एक अतिसुंदर घोडा आणि अनेक वस्तूंनी सजवलेला एक रथ त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याचवेळी श्री नारायणाच्या कृपेने तुझे सर्व पाप नष्ट झाले असून तू आता तुझ्या पित्याकडे जाऊन राज्य प्राप्त कर अशी आकाशवाणी झाली. ही आकाशवाणी ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि दिव्य वस्त्र धारण करून भगवान की जय हो असं म्हणत पित्याकडे गेला. मित्रो, पित्यानेही प्रसन्न होऊन संपूर्ण राजपाट त्याला सोपविला आणि धार्मिक कार्यकर्ता स्वतः निघून गेला. त्यानंतर चंपावती नगरीवर लुंपक राजा राज्य करू लागला. त्याची पत्नी पुत्र सगळेच भगवान नारायणाचे भक्त झाले. वृद्ध झाल्यानंतर लुंपक आपल्या मुलाच्या हाती राज्यकारभार सोपवून तपस्या करण्यासाठी जंगलात निघून गेला. त्यानंतर तो तेथून वैकुंठासही गेला. त्यामुळे जो मनुष्य या परमपवित्र एकादशीचे व्रत करतो त्यास शेवटी मुक्ती मिळते आणि जे हे व्रत करीत नाही ते पशुपेक्षा काही कमी नसतात. या सफला एकादशीचे व्रत केल्याने, महात्म्य वाचल्याने किंवा श्रवण केल्याने मनुष्याला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते अशी धर्ममान्यता आहे. तर मित्र, ही होती सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होणारी एकादशी सफला एकादशी याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.